नमस्कार. शंभर अभंग रचना असलेले अभंगशतक हा काव्यसंग्रह आज आपण बघणार आहोत. परमपूज्य शिरीषदादा कवडे यांनी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत केलेल्या अभंग रचना यात समाविष्ट आहेत. या अभंगात श्री पांडुरंगांच्या रूपाच्या मनोहर वर्णनपर रचना आल्या आहेत, तसेच गवळणी व विरहणी आहेत. संत साहित्याची जातकुळी सांगणाऱ्या या विलक्षण रचना त्यातील अनुभूतीच्या सच्च्या आविष्कारामुळे हृदयस्पर्शी झालेल्या असून त्या अध्यात्म आणि भक्तिशास्त्रातील निगूढ तत्त्वे व्यक्त करतात. या सर्व रचना त्यांनी अमृता ही नाममुद्रा घेऊन केल्या आहेत. शेवटी दिलेल्या परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या भावपूर्ण आरत्या आहेत. त्यातील एक आरती तर विशेष लोकप्रिय आहे.
असा हा काव्यसंग्रह जिज्ञासू व अभ्यासूंना एक लेणे प्राप्त झाल्याचाच आनंद देईल. धन्यवाद.